हिंदू नागरिकांचा महत्त्वाचा व सर्वत्र जल्लोषात साजरा होणारा सण म्हणजेच रामनवमी. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात रामनवमी हा सण मोठ्या थाटात संपन्न झाला. राजश्री घोरपडे व अंजली गीते यांच्या माध्यमातूनही रामनवमी हा सण मोठ्या उत्साहात घोरपडे चौकात संपन्न झाला. 17 एप्रिल रोजी बदलापुरातील घोरपडे चौकात देखील राजश्री घोरपडे व अंजली घोरपडे यांच्या माध्यमातून रामनवमी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या उत्सवाला शेकडो राम भक्तांनी हजेरी लावली. यावेळी विविध कार्यक्रमांबरोबरच रामलल्लांची महाआरती देखील करण्यात आली. या दरम्यान शेकडो राम भक्त उपस्थित होते. यावेळी सर्व राम भक्तांनी रामलल्लांचा एकच जयघोष केला. या दरम्यान सर्व वातावरण राममय झालं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन पाहता नागरिकांनी राजश्री घोरपडे, अंजली गीते यांचं कौतुकही केलं. या संदर्भात अधिक माहिती आयोजनकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
श्रीरामनवमीचा उत्सव आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतोय. यातच बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रामभक्तांच्या शेकडो रामभक्तांच्या उपस्थितीमध्ये आपण बघतोय कात्रप घोरपडे चौकामध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहात घोरपडे कुटुंबियांच्या माध्यमातून सुद्धा हा उत्सव पार पडतोय. आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल, महाआरती घेण्यात आली आहे, कशा पद्धतीचा आजचा हा सोहळा पार पडतोय?
जय श्रीराम. आज रामनवमीच्या मी सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तसेच आजची रामनवमी आपण विशेष प्रकारे साजरी करतोय, कारण अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेलं राम मंदिर आज उभारलं गेलेलं आहे. त्याबद्दल मोदी सरकारचे पण मनापासून आभार व्यक्त करते. आणि जल्लोषात प्रत्येक चौका चौकात, प्रत्येक गल्ली गल्लीत आज रामनवमी साजरी होते. आणि आज माझ्या वॉर्डात घोरपडे चौकात हजारो लोकांच्या उपस्थितीत आम्ही महाआरती इथे संपन्न केली आणि खूप छान वाटतंय, आनंद होतोय. परत एकदा रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देते. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अर्थात काय सांगाल, कसा उत्सव आहे रामनवमी?
खूप आनंद होतोय. सगळ्यांना रामनवमीच्या शुभेच्छा.
अर्थात आपण बघतोय गीते कुटुंबीय, घोरपडे कुटुंबीय संयुक्त विद्यमानाने खरं तर ही जयंती आहे. ताई, काय सांगाल, अनेक रामभक्त उपस्थित आहेत, कशी साजरी करता येईल?
सर्वांना सर्वप्रथम श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रामनवमी खूप स्पेशल आहे. मी म्हणेन की आज 500 वर्षानंतर श्रीरामांना मंदिराची स्थापना झाली आहे आणि मूर्तीची स्थापना आपल्याला मनासारखी रामनवमी यावर्षी साजरी करता येईल. आज आम्ही इथे एवढी उपस्थिती आज आपण बघतोय की रामभक्तांनी मनापासून महाआरतीला येऊन त्यांनी सर्वांनी ही महाआरती खरंच महाआरतीच करून केली आहे. त्यासाठी खूप खूप धन्यवादही मानते की सगळे उपस्थित पण आहेत आणि आवडीने सगळ्यांनी, कोणी आमंत्रणाची वाट नाही बघितली. आज श्रीरामांसाठी प्रत्येकाने इथे उपस्थिती दाखवलेली आहे.
काही रामभक्त आपल्यासोबत असणार आहे. काय सांगाल, कसा जल्लोष आहे आजचा?
आजचा जल्लोष म्हणजे फारच अगदी अस्मरणीय झालेला आहे आणि आज आमच्या इथे एवढे सगळे रामभक्त जमा झाले, त्यांचं पहिलं धन्यवाद त्यांना. आणि आमच्या इथे राजश्री घोरपडे आणि अंजली घोरपडे या दोघींनीही आम्हाला बदलापुरात अयोध्येचं दर्शन घडवलंय, हे फार मोठं महत्वाचं काम केलेलं आहे त्यांनी, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.